नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर उराडे, BERRYSUN AGRO SCIENCE. तर याकडून मी लिमगाव या गावामध्ये उभा आहे, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर या ठिकाणी आपण मिरची प्लॉटवरती व्हायरसचा प्रादुर्भाव जास्त प्रमाण झाला होता गोळा होण्याचा, तर त्याच्यावरती आपण VC-100चे स्प्रे केले होते. तर आपण त्या शेतकऱ्यांकडून थोडक्यात त्यांचं माहिती जाणून घेऊया. तुमचा एकदा परिचय करून द्या ना आम्हाला.
माझं नाव ऋषिकेश किशोर लपडे, गाव निमगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तर आपलं काय पीक आहे इथे?
मिरची.
तर तुम्हाला काय समस्या जाणवत होती मिरची पिकावरती?
व्हायरस.
व्हायरस तुम्ही दाखवू शकता कशा प्रकारे होता ते? शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आपण VC-100चा स्प्रे नाही केलेला, तर इथे कशा प्रकारे व्हायरसनी हे केलेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही की पूर्ण झाडाचा शेंडा वगैरे पूर्ण स्टॉप झालेला आहे. तुम्ही बघू शकता की व्हायरसनी पूर्ण शेंडा वगैरे स्टॉप झालेला आहे मिरची पिकाचा. तर तुम्ही VC-100 हे मिरचीसाठी काय प्रमाण घेतलं होतं?
1 लिटरला 5 ग्रॅम, 20 लिटरला 10 ग्रॅम. 100 ग्रॅम, 100 ग्रॅम.
100 ग्रॅम घेतलं होतं. आणि याच्यासोबत तुम्ही कीटकनाशक पण घेतलं होतं ना?
हो, कीटकनाशक.
तर VC-100 वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट दिसले?
व्हायरस कंट्रोल झाला, शेंडा वाढला, काळुकी वाढली.
म्हणजे इथे तुमचे किती स्प्रे केले आपण?
3 स्प्रे.
7-7 दिवसाच्या अंतराने स्प्रे केलते ना?
7. हा.
तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मिरची पिकावरती फुलधारणा, फळधारणा, शेंडा वगैरे चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे आणि इथे VC-100 पूर्ण कंट्रोलमध्ये आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या ठिकाणी VC-100ने व्हायरसवरती कसं नियंत्रण मिळवलेलं आहे आणि इकडे बघू शकता की व्हिडिओमध्ये की शेंडा वगैरे, फूल वगैरे सर्व चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे. तर VC-100ने चांगल्या प्रकारे रिझल्ट दाखवलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, फुटवे वगैरे सर्व प्रमाणात चांगले वाढलेले आहे. इकडे आपलं VC-100चं स्प्रे झाले होते. नवीन पानं, फूल, फुलकळी, शेंडा वगैरे चांगल्या प्रमाणात वाढलेला दिसून येत आहे आपल्याला. इथे नवीन पत्ती पण फ्रेश दिसत आहे.
शेतकरी मित्रांनो, VC-100 हे असंख्य शेतकऱ्यांनी वापरून याचे रिझल्ट घेतलेले आहेत. प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह या दोन्ही मोडमध्ये VC-100 हे कार्य करतं. व्हायरस येण्याच्या अगोदर लागवडीनंतर दर 15 दिवसाला जर VC-100चा स्प्रे घेतला तर निश्चितच व्हायरस कंट्रोलमध्ये राहतो. त्याचप्रमाणे जर पिकावरती व्हायरसची लागण झालेली असेल तर व्हायरस लागण झालेल्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये VC-100चे दर 7 दिवसाच्या अंतराने 3 स्प्रे जर घेतले, VC-100 5 ग्राम प्रति लिटर, त्यासोबत पांढरी माशीसाठी ॲसिटा प्रो 1 ग्राम प्रति लिटर किंवा जर थ्रिप्स असेल तर IPS 40 अर्धा ग्राम प्रति लिटर हे VC-100 सोबत तुम्हाला वापरायचं आहे. जर असे 3 स्प्रे 7-7 दिवसाच्या अंतराने जर घेतले व्हायरस आल्यानंतर तुमच्या पिकावरचा जो व्हायरस आहे तो पूर्णपणे स्टॉप होतो.
कंट्रोल होतो. शेतकरी मित्रांनो, VC-100 order करण्यासाठी किंवा VC-100च्या अधिक माहितीसाठी स्क्रीनवर तुम्हाला जे नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जाऊन तुम्ही VC-100ची अधिक माहिती घेऊ शकता. VC-100 order करण्यासाठी किंवा VC-100च्या मागणीसाठी आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्र चालकाकडे VC-100ची तुम्ही मागणी करू शकता. आपल्या नजीकच्या कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला VC-100 उपलब्ध करून दिले जाईल. शेतकरी मित्रांनो, VC-100 खरेदी करत असताना ओरिजिनल VC-100 हे तुम्हाला या प्रकारे ओळखता येईल. पॅकेटवरती बेरिसन असा लोगो समोरच्या बाजूने आहे. या प्रकारे हे जे पॅकेट आहे हे तुम्हाला दिसेल. तसेच मागील बाजूस खालच्या साईडने एक QR दिलेला आहे. तो QR ज्यावेळेस आपण स्कॅन करता त्यावेळेस कंपनीची पूर्ण माहिती, प्रोडक्टची पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल तुमच्या मोबाईलवरती. तर अशा प्रकारे ओरिजिनल प्रोडक्ट तुम्हाला मार्केटमधून खरेदी करायचा आहे. हा लोगो बेरिसन कंपनीचा कायमस्वरूपी लक्षात ठेवा.